शिवपुराणमध्ये भगवान शिवानी सांगितलेले सर्व समस्यावरील ती वीस तोडगे. आक रुईचा गुलाब फूल कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल तर खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे असं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जो रुईचा गुलाबी फूल असतो ते तो महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावरती वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग नक्की निघतो. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष असे म्हणतात. कमरेखाली फाटलेला कपडा कधी चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असतो त्याला आयुष्यभर दरिद्र त्याला सोडत नाही आणि द पूर्ण गरीब केल्याशिवाय राहणार नाही. भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शंकराला विड्याचे एक पान चढवले तर भोग संपत्ती वाढते. भगवान शिवाला एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्यफळ मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाखाली एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राला तीर्थक्षेत्राचे दर्शन होते. ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावा व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाला जलाभिषेक करावा. जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केलेले आहे. त्या लोकांना थायरॉइडमध्ये फरक पडतो. जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसेल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावरती अर्पण करावे. त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एकशे आठ जप एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुम तुमच्या पुढे येऊन झुकेल. कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाला सोमप्रदोषाचा हा उपाय खूप विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तू देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा तुम्ही लावावा. दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय नक्की करावा, त्यामुळे घरातील शांतता ही कायम राहील. ज्यांची तब्येत नेहमी खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय नक्की करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. त्यानंतर तुम्ही तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी आणि असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य नक्की सुधारते.
अनेकाच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येत असतात. अशा लोकांमध्ये दह्या दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोषाला अर्पण केल्यानंतर भगवान भोलेनाथला अर्पण करावे आणि केल्याने सगळी संकटे संपत्ती दूर होते. कौटुंबिक जीवनामध्ये शांती आणि आनंद येत असतो. जर आपण प्रदोष करत नसाल तर शिवलिंगाच्या जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबाचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून बाबाचे चरणापाशी पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोले बाबांचा पंचाक्षरी मन श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस् श्री शिवाय श्री शिव श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम असा पंचाक्षरी जप करावा. महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपल्या मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी आणि आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करावी. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावरती अर्पण करावे ते बोर आपल्या आपल्यावरती उतरून शिव शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी बारा वाजता शिवलिंगावरती अर्पण करावे. आपले रोग तीन महिन्यात समाप्त होईल. शिवपुराणातील धनप्राप्तीसाठी पाण्यासा पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावरती अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्यापासून आराम मिळतो. पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सगळे संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात. वितरा इतरांकडून आशीर पितरांकडून आशीर्वाद घ्याल. पाण्यामध्ये जाऊ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही नक्की मिळतो. त्याबरोबर गहू अर्पण केल्याने शिवलिंगावरती वंश वाढतो. शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो, पितरांचा आशीर्वाद वाढतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरण निघून जाते आणि सकारात्मक वातावरणामध्ये रूपांतर होते. लग्न करायचं असेल तर हा एक नक्की उपाय करून बघा. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधी धन कधी धान्याची कमतरता पडत नाही. तुम्हाला तुमच्या कामामध्ये कामाच्या ठिकाणी यश, शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. यासोबत कामाच्या ठिकाणी यश सुद्धा मिळते आणि नवीन संधी सुद्धा उपलब्ध होतात. शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगावरती अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते.
याशिवाय मधाने सुद्धा पूजा केली तर टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फूल अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपामध्ये त्रा कमजोर कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.